नाशिक पुना हायवेलगत अयोध्यानगर उद्योग भवन भागातील रहिवाशांनी माजी नगरसेवक सोमनाथ पावसे यांना येथील ओपन स्पेसमध्ये श्री निळकंठेश्वर महादेव मंदिर बांधण्यासाठी मागणी केली. त्यावेळी माजी नगरसेवक सोमनाथ पावसे यांनी सर्व नागरिकांना एकत्रित करून मागील वर्षी महाशिवरात्रीच्या दिवशी महादेव मंदिराचे भूमिपूजन केले. एक वर्षात नागरिकांच्या लोकसहभागातून व सोमनाथ पावसे यांच्या मार्गदर्शनाखाली व सहकार्याने मंदिर पूर्णत्वास आणले. यामध्ये स्थानिक महिलांनी जास्त सहभाग घेतला. मागील 3 दिवसांपासून मंदिराची प्राणप्रतिष्ठा व मूर्ती स्थापना करण्यात आली. मूर्तीची भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. तसेच 3 दिवस महापूजा व काल शुक्रवारी मंगलाताई जेजूरकर यांचे कीर्तन झाले.
ठिकाणी पुढाकार घेणारे भरपूर असतात. माझं बोलणं जरा लक्षात घ्या. इतर ठिकाणी पुढाकार घेणारे बरेच असतात, पण खऱ्या अर्थानं धर्मकार्यात पुढाकार घेणारे आम्हाला कमी दिसतात. आणि जे धर्मकार्यात पुढाकार घेणारे असतात ते असणारे मात्र खऱ्या अर्थानं हरिभक्तपरायण सोमनाथ भाऊ पावसे यांच्यासारखे भाग्यवान असतात असं म्हणायला हरकत नाही. म्हणून यांनी हा पुढाकार घेतला आणि आज हे भव्य दिव्य असं सुंदर स्वरूपातील वास्तू मंदिर आज आपल्या समोर दिसतं आहे. आपल्या स्वप्नात जे स्वप्न आपण भगवान भोलेनाथांना इथे आणण्याचं पाहिलं होतं ते आज खऱ्या अर्थानं साकार होताना आपल्याला दिसतंय. मग ते उगाचच साकार झालं नाही. मी आपल्याला सांगितलं त्यामागे अट्टहास फार मोठा आहे, प्रयत्न फार मोठे आहे. म्हणून खऱ्या अर्थानं दादांनी हे कार्य हातात घेतलेलं आहे. फक्त भगवान भोलेनाथांचंच नाही, तशा अनेक मंदिरांची स्थापना त्यांनी केलेली आहे. माझ्यापेक्षा आपल्याला चांगलं माहिती आहे. पण सकाळीच एक मुद्दा अनुभवला. आम्ही सकाळी सुद्धा भगवान नर्मदेश्वर महादेवांच्या मंदिराची किंवा मूर्तीची स्थापना करून तो कार्यक्रम अटेंड करून आणि मग आम्ही इकडे आलेलो आहोत. तिथेही भगवान महादेवांनीच आमच्याकडनं ती सेवा करून घेतली, सहवास आम्हाला तिथे लाभला. एक वाक्य बोलता बोलता बोलून जाईन. खऱ्या अर्थानं प्रयत्न करत असताना चांगल्या कामाचं कदाचित वाईट कामं आपल्याला आपोआप कळतात. पहा तुम्ही, वाईट कामं आपल्याला इकडनं तिकडनं आपोआप ऐकायला येतात, ते काही जाऊन विचारावे लागत नाही. असं दार वाजवा, उघडा, सांगा नक्की काय ते आपल्याला विचारावं लागत नाही, ती आपोआप बातमी पसरते. पण खऱ्या अर्थाने एखादी चांगली बातमी जर असेल, चांगल्या व्यक्तीबद्दल जर चांगल्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व आपल्याला त्या ठिकाणी सिद्ध करायचं असेल तर त्या चांगल्या व्यक्तीबद्दल दोन शब्द बोललेच पाहिजे. नवे नवे चांगली बातमी इतरांपर्यंत पोहोचलीच पाहिजे. म्हणून खऱ्या अर्थानं या अनुषंगानं या मंदिराच्या निमित्तानं आपला हा जो कीर्तन महोत्सव आहे, एक दिवसीय कीर्तन महोत्सव, आणि या कीर्तनाच्या निमित्तानं या सोमनाथ भाऊंनी मात्र हे सुंदर असं नियोजन केलं. आपणा सर्वांना एकत्रित आणण्याचं कार्य त्यांनी केलेलं आहे.
तसेच नाशिक लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार राजाभाऊ वाजे यांच्या शुभ हस्ते लोकार्पण करण्यात आले. त्यानंतर महाप्रसाद भंडारा झाला. या कार्यक्रमासाठी नाशिक लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार राजाभाऊ वाजे यांच्या पत्नी दीप्ती वाजे यांची उपस्थिती होती.
उपनगरातील 4 ते 4,500 भाविकांनी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला. या कार्यक्रमासाठी श्री निलकंठेश्वर महादेव मंदिर समिती सदस्य यांनी मंदिर उभारणीपासून खूप मेहनत घेतली. तसेच सर्व काम पूर्णत्वास नेण्यासाठी माजी नगरसेवक सोमनाथ पावसे यांनी मोठ्या प्रमाणात सहकार्य व वेळोवेळी मार्गदर्शन करून 1,11,000 रुपयांची मदत केली. खरं तर सरदवाडी रोड लगत असलेल्या उपनगरात माजी नगरसेवक सोमनाथ पावसे यांच्या मार्गदर्शनाखाली व पुढाकाराने 4 ते 5 मंदिर उभारणी केली असून अयोध्यानगर उद्योग भवन येथे पण श्रीराम मंदिराचे काम प्रगतीपथावर सुरू आहे. या सर्व कामांमुळे नागरिकांनी सोमनाथ पावसे यांचे आभार मानले. SCN news साठी सुजल shitole.
गेल्या वर्षी निलकंठेश्वर महादेव मंदिर समिती भूमिपूजन केले असता आज ते
प्राणप्रतिष्ठा आजच्या रोजी करण्यात आलेली आहे.
काम पूर्ण झालेले आहे. माननीय सोमनाथ पावसे साहेब यांनी सहकार्य केल्यामुळे और समितीचे सर्व सदस्य पदाधिकारी यांच्यामुळे आज ते काम एका वर्षाच्या आत पूर्ण झालेले आहे. आज आपल्या जनसेवक खासदार राजाभाऊ वाजे साहेब यांच्या हस्ते उद्घाटन झाले आणि त्यांच्याबद्दल आम्ही समितीच्या वतीने सर्वांचं आभार मानतो आणि परिसरातील सर्व लोकांनी आज या कार्यक्रमाचा आनंद घेतला, त्याच्यामुळे सर्वांचे मी आभार मानतो.
गेल्या वर्षी महाशिवरात्रीला आपण निलकंठेश्वर महादेव प्रतिष्ठानाने भूमिपूजन करण्यात आले आणि आता एक वर्षाच्या आत आपण महाशिवरात्रीच्या आधी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आहे आज. यासाठी सर्व सर्व सदस्यांचे आणि निलकंठेश्वर महादेव समितीचे व माननीय नगरसेवक सोमनाथ पावसे यांचे आम्ही सर्व समितीच्या तर्फेने आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो आणि आभार मानतो. सर्वांनी ज्या समितीने सर्वांनी मदत केली आणि सर्वांनी भरपूर सहकार्य केले, त्यासाठी आम्ही सर्वांचे आभार मानतोय.
धन्यवाद.
धन्यवाद.
देव प्रतिष्ठान अयोध्या नगर तर्फे आज महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेले आहे. त्या पद्धतीने आज भरपूर भरपूर लोकांनी आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे चांगल्या प्रकारे. तो सर्वांनी प्रसादाचा लाभ घ्यावा हे आमच्या अयोध्या नगरतर्फे व निलकंठेश्वर महादेव प्रतिष्ठानतर्फे आवाहन करण्यात येते की सर्वांनी प्रसादाचा लाभ घ्यावा.